मी आज संगमनेर आज संगमनेर मतदार संघातून मला जे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्याबद्दल तर मी आज ज्यांच्यामुळं मी आज इथं उभा आहे त्या माझ्या मायबाप सर्व मतदार बंधू भगिनींचं खूप खूप आभार मानतो कारण आज त्यांच्यामुळं माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील यांच्यामुळं आज मला ही संधी भेटली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो निश्चित जी निवडणुकीच्या वेळेस जी आमची भूमिका होती पक्षासंदर्भात जे आमच्या संगमनेरच्या मतदार जी इच्छा होती का भयमुक्त करायचं आहे तर जी साध मी घातली होती संगमनेर मी भयमुक्त करून दाखवील संगमनेरचा पाण्याचा प्रश्न असेल संगमनेरच्या युवकांना रोजगाराचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल वाडीवस्तीवरील रस्त्यांचा प्रश्न असेल माझा प्रयत्न राहणार आहे का जो मी शब्द दिलाय चाळीस वर्षामध्ये जो संगमनेरचा विकास झाला नाही तो मला पाच वर्षामध्ये करून दाखवण्याचा आहे पहिलं निश्चित एक समाधान आहे यापूर्वी मी कार्यकर्ता म्हणून बऱ्याच वेळेस आलोय त्यावेळेस आतमध्ये येताना बऱ्याच कसरत करावा लागत होती आज आमदार म्हणून आल्यानंतर जो एक आपल्या संगमनेरच्या जनतेचा जो आज सन्मान केला जातो या विधान म्हणजे माझा सन्मान म्हणजे आज ज्या तालुक्याचं मी प्रतिनिधित्व करतोय त्या मतदारांचा सन्मान होता आणि निश्चितच मला असं माझ्या तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला सुद्धा एक एक आनंद झाला असेल आज नाही माझा शक्यतो शपथविधी माझा उद्या होऊ शकतो त्यामुळं ज्या याच्यानुसार आलं आहे पण आज एक नवीन आमदार म्हणून मी सुद्धा हे बघण्यासाठी इच्छुक उत्सुक आहे काही नेमकं कसं चालतं आहे कामकाज कसं चालतं आणि आज पहिला दिवस असल्यामुळं माझा प्रयत्न राहणार आहे का यापुढे प्रत्येक अधिवेशनामध्ये मला प्रत्येक गोष्टी शिकण्यासाठी मी इथं पूर्ण वेळ देणार आहे नाही हेतू वगैरे वेगळा काही नाही परंतु ज्यावेळेस माझा निवडणुकीचा फॉर्म भरण्यात आला त्यावेळेस माझे जे मित्र सहकार्य आहेत युवक वर्ग आहे जो आमचा त्यांनी मला त्या दिवशी टोपी दिली होती ती टोपी घातल्यानंतर माझं मत असं आहे का तो शगून माझ्यासाठी चांगला झाला मग त्या दिवसापासून मी जी टोपी ठेवली तर ती आजपर्यंत माझी आहे आणि भविष्यात बी माझी राहील अशी मला आशा आहे नाही सूचना वगैरे तशा अजून तरी काही नाही परंतु मला स्वतःला एक नवीन याच्यामध्ये आज आपण नवीन क्षेत्रात पदार्पण करतो आहे त्यामध्ये प्रत्येक जण्याकडून इथं आलेला प्रत्येकजण हा एक अनुभवी आणि शिक काहीतरी त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे त्यामुळं मला जी अशी इच्छा राहील का प्रत्येक आमदार नवीन आलेला आमदार असू किंवा यापूर्वीचे ज्येष्ठ आमदार असू त्यांच्याकडून काहीतरी आपल्याला मतदारसंघासाठी काय नवीन विजन घेता येईल काय करता येईल त्यासाठी प्रयत्न राहील नाही मी बोललो ना का यापूर्वी मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस मला नाही बदले बदलेच नाही बदले बदले हा संगमनेरकरांचा सन्मान आहे आज संगमनेरकरांनी जे मला इथं दिलं तर इथं आल्यानंतर जो आज मला एक महाराष्ट्रातील संगमनेर विधानसभा म्हटल्यानंतर जो समोरच्याचा संगमनेरचा आमदार म्हटल्यानंतर ज्या पद्धतीने मीडिया असेल आज इथले प्रशासनाचे अधिकारी असतील किंवा जनता असेल इथली मुंबईची यांचा बघण्याचा दृष्टिकोन एक अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्याकडे बघितला तर त्यावेळेस मला असं एक आनंद होतो का नक्की माझ्या संगमनेरकरांनी जी मला साथ दिली त्यांचा एक सन्मान इथं होत नाही सर्व मी त्यांचं आता काल ते सर्व व्यस्त होते माझा निश्चितच फडणवीस साहेब सुद्धा आज आमचे नेते आहेत अजितदादा नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब तर माझे मार्गदर्शक आहे आज ज्या त्यांनी मला संधी दिली म्हणजे आज विखे पाटलांनी माझ्यासाठी शब्द टाकला परंतु जी संधी दिली आज ती मला फक्त आमचे एकनाथराव शिंदे साहेब असतील आज या शिवसेना पक्षामुळे मला संधी मिळाली त्यामुळं निश्चितच सर्वांचं मार्गदर्शन मला घ्यायचंय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका